लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. अरे बापरे, अखेर आमच्या मराठी भाषेले अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. आता कोणत्याही एखाद्या भाषेले जर एखादा अभिजात दर्जा प्राप्त व्हायसाठी त्याला 1200 ते 1500 वर्षा जुना इतिहास लागते, त्या भाषेचं स्वतःचा शब्द भंडार लागते. विविध भाषेले यावेळेस अभिजात भाषा दर्जा प्राप्त झाला आहे, पण मराठी भाषेले जो अभिजात भाषा दर्जा प्राप्त, अरे बा आपली भाषा आहे ना, किती जुनी भाषा आहे, पण शेवटी ते काल तो सरकार निर्णय घेतला आणि आता आपली भाषा अभिजात भाषा म्हणून, म्हणजे अभिजात म्हणजे मूळ भाषा ओळखल्या जाणार. तर मी आज जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मल्हारा या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणच्या लेकराचा आपल्या भाषेप्रती कोणता उत्साह आहे आणि या ठिकाणच्या शिक्षक लोकांच्या काय प्रतिक्रिया ते आपण जाणून घेऊ.
मी आज तुमच्या समोर शिवाजी महाराजांचा एक सुंदर पोवाडा सादर करणार आहोत. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोण घालिले सेने, दरबारी पोचती बेगमे. बेगम म्हणजेच अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गमगार, कुणी घेईना पुढाकार, सगळ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला, बोलला, हा, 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 मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. त्यानं बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. बरोबर, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह.
काय घेणं आहे? बोलणं आहे का काय? कनेक्शन थोडी आहे.
माझ्यासोबत या शाळेचे शिक्षक असणारे श्रीकृष्ण उगळे सर आहेत. उगळे सरला एक आदर्श शिक्षक पुरस्कार भेटलेला आहे. सर, साऱ्यात पहिले अभिनंदन की आपल्या भाषेला शेवटी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. तर काय शब्द आहेत आणि कोणत्या प्रकारचं म्हणजे काय संवेदना आहे, तर काय आनंद आहे?
धन्यवाद. आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला याबद्दल मी भारत सरकारचे खूप खूप अभिनंदन करतो. कारण मला एक माझ्या मराठी बोल कौतुके परी अमृता ते पैजा जिंके संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. माझी मराठी भाषा ही अमृताहूनही गोड आहे आणि अमृताहूनही गोड असणाऱ्या माझ्या भाषेला एक वैशिष्ट्यपूर्ण अभिजात दर्जा मिळाला हे माझ्यासाठी फार आणि माझ्या महाराष्ट्रासाठी फार मोठी अभिमानास्पद बाब आहे. कारण संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे, अमृताहूनही माझी भाषा गोड असल्या कारणानं ही भाषा खरोखरच आजपर्यंत आपल्या भाषेला दर्जा मिळाला नाही. तेलुगू, देसम, उडीसा, संस्कृती, मल्याळम अशा प्रकारच्या भाषेला दर्जा होता. परंतु या आपले माननीय प्रधानमंत्री, त्याचप्रमाणे सर्व भारत सरकारचे मी अभिनंदन करतो की मला माझ्या भाषेमध्ये माझ्या मुलांना अधिक चांगल्या प्रकारे कशा प्रकारे चांगल्या प्रकारे शिकवता येईल, चांगल्या प्रकारे कशा प्रकारे ज्ञानदानाचं कार्य करता येईल, यासाठी माझ्या मुलांना सुद्धा चांगल्या प्रकारचा एक आनंद प्राप्त झालेला आहे की माझ्या भाषेला आजच आम्ही परिपाठामध्ये हा मुलांना विषय सांगितला आणि खरोखरच मुलांना समजून सांगितला की अभिजात म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण भाषेचा दर्जा असतो आणि हा दर्जा मिळणं म्हणजे फार आपल्या महाराष्ट्रासाठी चांगली बाब आहे. मला खूप आनंद झालेला आहे आणि चांगलं मला ह्या दर्जा मिळाल्यामुळे खूप खूप मला आनंद होऊन मी या भारत सरकारचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर माझ्यासोबत या शाळेचे सन्माननीय शिक्षक आणखीन कराळे सर आहेत. कराळे सर, म्हणजे अमृताहूनही गोड मराठी आपली मराठी भाषा आहे. आता अभिजात दर्जा प्राप्त झाला. आज पहिलाच दिवस तुम्ही लेकराले आता दाखवलंय मला की चांगले चांगले लेकरांना मराठीत गाणेही म्हटले. तर एक मराठी शिक्षक आणि अभिमानाची गोष्ट आहे की आपलं शिक्षण मराठीतून झालं आणि आता आपली जी भाषा आहे की नाही अभिजात भाषा आहे, कारण आपल्या भाषेचं शब्द भंडार आपला आहे. काय शब्द आहे?
जो आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा जो दर्जा मिळालेला आहे, विविध साहित्य आणि जे साहित्य संमेलन होतात त्यामध्ये जी मराठी भाषा आहे त्यावर प्रत्येक ठिकाणी असा ठराव घेतला जातो आणि तो शासनाकडे पाठविला जातो. परंतु आजपर्यंत आणि आजच्या या सरकारने केंद्रीय माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि आपली भाषा जी संस्कृत भाषा, ज्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा होता त्या भाषेच्या रांगेमध्ये नेऊन बसवली, त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. आणि आता मराठी भाषेमध्ये यापेक्षाही चांगलं लेखन होऊन ते संपूर्ण लेखन आणि प्रत्येक आज जो इंग्रजीच्या शाळांचा जो अतिरेक झालेला आहे, स्तोम माजलेला आहे, तर यामुळे काहीतरी फरक नक्कीच जाणवेल आणि आपली भाषा खरोखरच अमृताहूनही गोड आहे आणि नक्कीच यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा सुधारणा होईल आणि पुढे जे उच्च दर्जाचं जे शिक्षण आहे ते सुद्धा मराठीतूनच दिल्या जाईल अशी आशा आहे. आणि खरोखरच मला आज खूप अभिमान आणि आनंद होत आहे. धन्यवाद.
ओके, बढिया. तर आज जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, उच्च शाळा या ठिकाणी आम्ही आलो होतो. एकदम जबरदस्त शाळा आहे. लेकराच्या मनात वेगळा उत्साह होता आणि उत्साह लेकराच्या मनात आहे, या ठिकाणच्या शिक्षकाच्या मनात आहे. जे आमचे उगळे सरांनी सांगितलं की मराठी भाषा जी आहे ना, अमृतासोबत जरी पैज लावला तरी आमची मराठी भाषा मागं कुठे जाणार नाही. आणि एक मराठी पत्रकार म्हणून मले तर इतका आनंद होऊन आला की आपली मराठी भाषा आता अभिजात भाषा झाली. ही अभिजात भाषा झाली म्हणजे आता येणाऱ्या शिक्षणाच्या याच्यात अभ्यासक्रमातही मराठीतूनच मोठ्या प्रमाणात शिक्षण दिलं जाईल. की ज्या पद्धतीने इंग्रजी भाषेचा अतिरेक झाला, आणखीन कराळे सर सांगितलं, इंग्रजी भाषेच्या शिक्षणाच्या ना भल्ला अतिरेक झाला, त्या अतिरेकावर नक्कीच ब्रेक भेट, म्हणजे ब्रेक पडणार आहे. आनंदाची मी केंद्र सरकारचे अभिनंदन करतो, विशेष करून राज्य सरकारचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सोबत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसचे आभार मानतो की त्याच्या खूप मोठा प्रयत्न होता. मराठी साहित्यिकाची मागणी होती, आमची मागणी होती की आमच्या भाषेला अभिजात दर्जा द्या. तो आता अभिजात दर्जा आमच्या मराठी भाषेला आलेला आहे.